हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील सुभाष नगर परिसरामध्ये राहणारे निवृत्त शिक्षक शंकरराव शेवाळे आणि वांबोरी येथील पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे प्रशासकीय स्वीय सहाय्यक समर्थ शेवाळे यांच्या बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करत लाखोंचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी राहुरी पोलिसांमध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. शंकर शेवाळे आणि सुमन शेवाळे हे निवृत्त शिक्षक दाम्पत्य कार्यक्रमानिमित्तानं परगावी गेलेलं असताना सोमवारी 19 मेला मध्यरात्री 11:30 ते 12च्या दरम्यान वांबोरी देहरे रोडवरील सुभाषनगर येथे अज्ञात 6 चोरट्यांनी गावठी कट्टा आणि तलवारी घेऊन येत शेवाळे यांच्या घराचं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. तर 8 तोळे सोनं, त्यात साखळी मंगळसूत्र 3.5 तोळे, मिनीगंठन 1.5 तोळे, कानातील कर्णफुलं 3 जोड 2 तोळे, कानातील वेल अर्धा तोळा आणि अंगठी अर्धा तोळा असं सुमारे 8 तोळे सोनं आणि 1,10,000 रुपये रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. ही चोरीची घटना सुरू असताना वांबोरीतील अनिल कुसमुडे आणि प्रमोद नवले हे त्याच रस्त्यानं जात असताना शेवाळे यांच्या घरासमोर दुचाकीवर एक तरुण संशयास्पद पद्धतीनं उभा असल्याचं दिसलं. तर या अनोळखी व्यक्तीकडे कुसमुडे यांनी कोण आहे तू, एवढ्या रात्री इथं काय करतो अशी विचारणा केली असता त्या तरुणानं शेवाळे यांच्या घरातील त्याच्या अन्य साथीदारांना आवाज देऊन बाहेर बोलावून घेतलं. तर त्यातील एकानं अनिल कुसमुडे आणि प्रमोद नवले यांच्या दिशेनं हातातील गावठी पिस्तूलसारखं हत्यार रोखलं. तुम्ही इथून निघून जा असं सांगितलं. मात्र कुसमुडे आणि नवले यांनी त्या चोरट्यांना प्रतिकार करत तेथेच थांबून राहिल्यामुळं चोरट्यांनी तेथून काढदा पाय घेतला आणि वांबोरीकडून नगरच्या दिशेनं दुचाकी घेऊन सुसाट वेगानं ते निघून गेले. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता कुसमुडे यांनी तात्काळ वांबोरी पोलीस दूरक्षेत्रातील police head constable Ajinath Palve यांच्याशी संपर्क साधला आणि घटनेची माहिती दिली. त्यानंतर तात्काळ पालवे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तर पोलीस उपनिरीक्षक समाधान पडोळ हेही घटनास्थळी दाखल झाले आणि रात्री चोरट्यांचा शोध सुरू केला गेला. मात्र अंधाराचा फायदा घेऊन चोरटे पसार होण्यात यशस्वी झाले. या घटनेनंतर अहिल्यानगर येथून श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांना बोलावलं गेलं. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस फौजफाटा वांबोरीत दाखल झाला. जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या घरीच चोरट्यांनी हात साफ केल्यामुळं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर या चोरट्यांना पकडण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं टाकलंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.